Pune म्हटलं की डोळ्यासमोर येतो इथला भव्य दिव्य गणेशोत्सव. लाडक्या बाप्पांच्या मुक्कामासाठी उभारण्यात येणाऱ्या मंदिरांच्या प्रतिकृती, लोकांचे मनोरंजन आणि प्रबोधन करणारे वैविध्यपूर्ण देखावे, बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकांचे रोषणाई केलेले रथ, असं सारं काही भव्य दिव्य. ढोल ताशा हा देखील गणेश उत्सवाचा अविभाज्य घटक. बाप्पाच्या आगमनाचे स्वागत आणि विसर्जनाचा निरोप देताना पुण्यनगरी याच ढोल ताशाच्या निनादात दुमदुमून जाते. उत्सवाला उत्सवाचं स्वरूप देणाऱ्या याच ढोल ताशा पथकांचं अंतरंग सांगणारी मालिका पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत नाद ढोल ताशाचा.
नमस्कार, मी आशुतोष देशपांडे, शिवमुद्रा पथक संस्थापक अध्यक्ष. पथकाची ओळख करून द्यायची झाली तर आपलं पथक 2005-2006 साली चालू केलं. स्वर्गीय स्वप्नील सोमण आणि मी अशा दोघांनी मिळून हे पथक चालू केलं. हे पथक चालू करताना उद्देश एवढाच होता आमचा की आपण जे गणेशोत्सवाशी आम्ही कायम निगडीत असायचो. रक्षालेखा ही जी रक्षालेखा सोसायटी आहे तिचा मी गणेशोत्सवात अध्यक्ष होतो. त्यावेळेला एक दिसायचं की आपली संस्कृती, आपला गणेशोत्सव कुठेतरी DJ Dolby सिस्टीममध्ये संपत चाललेला आहे किंवा वेगळ्या रस्त्याला चाललेला आहे. तर आपल्या तरुण पिढीला कुठंतरी दिशा दाखवण्यासाठी, परंपरा सांगण्यासाठी, गणेशोत्सवाचं पावित्र्य सांगण्यासाठी, त्या भगव्या ध्वजाचं पावित्र्य सांगण्यासाठी म्हणून हे पथक आम्ही चालू केलं. आम्ही हे पथक जेव्हा चालू केलं तेव्हा 21 ढोल आणि 3 ताशे होते आणि आज त्याची संख्या 300 ढोल आणि तब्बल 110 ताशे आहेत आपल्याकडे. पहिली होती ती शालेय पथकं होती, त्यानंतर प्रायव्हेट पथकं ॲज सच सुरू झाली. त्यावेळेला 5 हात, करमुळी, गावठी आणि कल्लोळ ह्याच्या व्यतिरिक्त काही वाजवलं नाही जायचं. मग आम्ही असा विचार केला की लोकांना काहीतरी नवीन द्यायला पाहिजे. जे श्रोते आहेत आपले, जे ऐकायला ढोल ताशा ऐकायला येतात त्यांना काहीतरी नवीन ऐकायला मिळालं पाहिजे. त्यांची ती जी ऐकण्याची जी एक ओढ आहे त्याला काहीतरी नवीन खाद्य दिलं पाहिजे आपण, म्हणून आम्ही नवीन ताल बसवायला सुरुवात केली. आणि याचा परिणाम असा झाला की लोकांना हे पथक खूप आवडत गेलं, कारण ते खूप नवीन नवीन दरवर्षी एक नवीन ताल देणे हे त्यांचं नाविन्य होतं. त्याच्यामुळे लोकांचा ओघ, मंडळांचा ओघ या पथकाकडे वाढत गेला. बघा, प्रत्येक पथकाचं एक वेगळं आर्थिक गणित असतं. आता मोठ्या पथकांची आर्थिक गणितं थोडी वेगळी आहेत. आम्ही मंडळांकडनं मानधन घेतो, त्या बदल्यात ते वाजवतो. कारण जे वर्ष एक महिना दीड महिना जे आम्ही 50 दिवस प्रॅक्टिस करतो त्यामध्ये पानं खूप लागतात, कारण मुलं आपल्याकडे येतात पण वाद्य आपण त्यांना पुरवायला लागतात. त्या वाद्यांची मशागत म्हणजे गोणं झालं, पानं झाली, दोऱ्या झाल्या, कड्या झाल्या, या गोष्टी वारंवार बदलायला लागतात, कारण दोऱ्या तुटतात, पानं फुटतात वाजवताना. तर ह्या गोष्टींसाठी आर्थिक बळ घेण्यासाठी म्हणून आपण मंडळांकडनं पैसे घेतो, म्हणजे मानधन घेतो आपण. तर हे आर्थिक गणित बसवण्यासाठी आपण वर्षभर थोडेफार कार्यक्रम, चांगले चांगले कार्यक्रम, म्हणजे देवाचा कार्यक्रम असेल तर किंवा स्पोर्ट्स इव्हेंट काही असेल तर, किंवा कुठलीही आपण म्हणतो की ग्लॅमरस, म्हणजे जसे झी अवॉर्ड्स, क्रिटिक्स अवॉर्ड्स जे आम्ही वाजवलेत, असे कुठले जर आम्हाला हे मिळाले तर आम्ही ते तिथे वादन करतो आणि त्यातनं येणारा जो मानधन आहे, त्यातनं येणारा जो फायनान्स आहे तो आम्ही पथकाच्या इतर गोष्टींसाठी वापरतो. आणि त्याच्यातनं नंतर उरलेले जे पैसे आहेत पुढच्या वर्षीचं थोडंसं एक फंडिंग म्हणून बाजूला काढतो आणि उरलेले सगळे पैसे जे आहेत ते आम्ही डोनेट करून टाकतो. वादन करायला आम्ही फक्त महाराष्ट्रातच नाही तर गुजरात, बँगलोर अशा ठिकाणी पण जाऊन आलेलो आहे आणि तिथं एक खूप वेगळा एक्सपिरियन्स मिळतो. शिवरात्रीसाठी आम्ही गुजरातला गेलो होतो. त्यानंतर एका मंदिराचं कळस लावायचा होता, त्यासाठी आम्ही सुरत साईडला गेलो होतो. बँगलोरला उत्तराधिकारी मठ आहे, तर त्यांच्या वादनासाठी त्यांनी आम्हाला बोलवलं होतं, तिथं आम्ही गेलो होतो. तर सगळीकडं एक वेगळा एक्सपिरियन्स मिळतो. म्हणजे महाराष्ट्राला ढोल ताशा माहिती आहेत, पण बाहेर ढोल ताशा खूप कमी लोकांना माहिती आहेत. आणि आपलं वादन ऐकल्यावरती लोक इतकी उत्साहित आणि प्रफुल्लित होतात की गर्दी हटत नसते, अजून वाजवा, अजून वाजवा असं ते लोक म्हणत असतात. आणि आपण जेव्हा वादन थांबवतो, संपतं तेव्हा पर्सनली लोक येऊन भेटतात की ही महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ती आज तुम्ही आम्हाला त्याचं दर्शन दिलं आणि ही अतिशय सुंदर आहे आणि तुम्ही खूप तुमचे आभार की तुम्ही इथे वादन केलं आणि आम्हाला ते वादन दाखवलं, ह्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत. अशा स्वरूपाच्या चांगल्या हे आपल्याला मिळतात. ह्याला आपण म्हणू की कुठलीही एखादं पथक असेल तर त्या पथकामध्ये एक फादरली फिगर लागते आणि ही टीन एज आहे, यंग जनरेशन आहे. या यंग जनरेशनला त्यांच्या कलानी गाईड करायला लागतं. ह्या पथकात जे डिसिजन्स घ्यायचे असतात ते सगळे डिसिजन्स मी एकटा घेत असतो आणि पहिल्यापासनं ह्या मुलांना ही सवय आहे की दादा बोलेल त्याच गोष्टी करायच्या आणि ते त्याप्रमाणे करतात. कारण फक्त पथकातच नाही सर, यांना आम्ही बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी त्यांचे त्यांचे प्रॉब्लेम्स असतात. आपल्यासाठी काही प्रॉब्लेम्स खूप लहान असतात, पण तेच प्रॉब्लेम त्या मुलांसाठी त्यांच्या आयुष्यामध्ये मोठे असतात. त्यांना जर प्रॉपर गाईडलाईन मिळाली तर ते तुम्हाला रिस्पेक्ट करतात आणि त्या रिस्पेक्टनंतर तो एकोपा कायम राहतो आणि तो रिस्पेक्ट जेव्हा आपण कमवतो त्यावेळेला पथकामध्ये फुटण्याची संभावना शून्य असते. मी अध्यक्ष आहे म्हणून मी माझंच सगळं चालवायचं असं नाही आहे. जर मला एखाद्या लहानातल्या लहान मुलाकडनं, नवीन ॲडमिशन झालेल्या मुलाकडनं जरी एखादं सजेशन आलं आणि ते जर मला बरोबर वाटलं तर ते मी ते नक्की त्याचा हे करण्याचा प्रयत्न मी करत असतो. प्रत्येक मुलाकडनं आपण आहे ना, आपण गुरु म्हणण्यापेक्षा आपण पण शिष्य राहायला पाहिजे आणि प्रत्येक मुलगा हा एक गुरु आहे असं समजून प्रत्येकाकडनं शिकत राहायला पाहिजे. तेवढा आपला ब्रॉड माइंड असला पाहिजे, आपला माइंडसेट तेवढा ब्रॉड असला पाहिजे आणि आपलं काही चुकलं तर आपण स्वतःहून सॉरी पण म्हणायला पाहिजे त्या मुलांना आणि त्या मुलांकडनं काही चुकलं तर एका मोठ्या भावाप्रमाणे त्यांचं कान पकडून त्यांना समजून सांगण्याचं काम पण आपण केलं पाहिजे सर. पथकाने वादकाला वादनाचा आनंद दिला, पथकाने वादकाला परंपरा दिली, पथकाने वादकाला भगव्याचं महत्त्व शिकवलं, धर्म शिकवला आणि वादकाकडून पथकाला काय मिळालं म्हणाल तर वादकांवरच पथक चालतं, वादकच श्रेष्ठ असतो, वादकच त्याच्या वागणुकीतनं या पथकाचं नाव मोठं करतो आणि वादकच सगळ्या गोष्टी त्याच्या खांद्यावरती या अख्ख्या पथकाची धुरा उचलून नेतो. खरं सांगायचं तर वादक आणि व्यक्ती, व्यक्तीच वादक असतो, त्याच्यामुळे आपण त्यांच्यामध्ये बायफर्गेशन करू शकत नाही. पण एक गोष्ट आहे की वादक जो असतो तो इतर वेळेला जेव्हा तो पथकाच्या बाहेर असतो तेव्हा तो एक चांगला मित्र असतो. ह्या पथकामध्येच जे वादक आहेत ते बाहेर अतिशय चांगला ग्रुप, चांगला मित्र, एकमेकांना मदत करणारी लोकं अशा स्वरूपात ही मुलं घडतात. यांना शेअरिंग शिकतात. हे एका मध्यरात्रीसुद्धा एक फोन कॉल गेला, कुणी अडचणीत असेल तर 50 पोरं उभं, 5 मिनिटाच्या आत 50 मुलं उभी राहतील, ही क्षमता त्या व्यक्तीमध्ये असते. आणि पथकातनं तयार झालेली ही जी लोकं आहेत ही पूर्णपणे आपण म्हणू शकतो की अतिशय समाजात चांगली मुलं, चांगली परंपरा घडवणारी, चांगली शिकवण घडवणारी मुलं तयार होतात असंच मी मानतो. प्रत्येक पथक फक्त शिवमुद्राच नाही तर आपल्या पुणे शहरातली किंवा बाहेरची पथकं पण समाजकार्य करत असतात. त्याच्या मागचं माझं धोरण, वैयक्तिक धोरण किंवा माझा विचार आहे हा की ही जी मुलं आहेत यांना प्रत्येकाच्या मनामध्ये एक सत्सत विवेकबुद्धी जागी असते आणि त्याप्रमाणे त्यांना समाजाला काहीतरी आपलं देणं आहे हे त्यांना प्रत्येकाला माहिती असतं. अशा वेळेला त्यांना त्यांच्या ते कमवत नसतात किंवा नुकतेच नोकरीला लागलेले असतात, त्यांना डोनेशन्स करायचे असतात किंवा त्यांना मदत करायची असते, पण ती मदत अतिशय छोट्या प्रमाणात असल्याकारणाने ते दिल्यासारखं पण वाटत नाही आणि समोरच्याला घेतल्यासारखं पण वाटत नाही. पण मग अशा वेळेला आम्ही जे म्हणलो की पुढच्या वर्षीचा थोडासा एक अमाऊंट बाजूला काढायची आणि उरलेले डोनेशन्स करायची, तर ते डोनेशन्स पथकातल्या प्रत्येक मुलगा जे वादन करतो त्याचा घाम गाळून मिळालेले जे मानधन असतं त्याच्यातनं लमसम अमाऊंट कुठल्याही संस्थांना दिली जाते, व्हीलचेअर्स दिल्या जातात, शालेय वस्तूंचं वाटप केलं जातं, रक्तदान शिबिर घेतलं जातं, मुलांना वाद्य शिकवली जातात. अशा स्वरूपाची मदत ही हे पथक नाही सर्व पथकं करतात. पथकाविषयी सांगायचं तर पथक म्हणजे संस्कृती, पथक म्हणजे ऊर्जा, पथक म्हणजे एकत्रपणा, पथक म्हणजे शिस्त आणि पथक म्हणजे आपला भगवा ध्वज आणि गणपती बाप्पा.